नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुमित, आपली माती आपले लोक या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलला जर कोणी शेतकरी मित्र नवीन असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा आणि आपल्या व्हिडिओला हाईप करणं मात्र काही विसरू नका. तर शेतकरी मित्रांनो, आजचा महत्त्वाचा प्रश्न आहे आपला, आज महत्त्वाचा व्हिडिओ पण आहे. बघा, ज्या शेतकऱ्यांचे माडं Soyabin असेल आणि Soyabin सोंगून झालं आणि ओलसर जर वावरलं असेल ना, तर चना पेरणीला गडबड नका करू. थोडंसं सोकू द्या, ओलावा कमी होऊ द्या, वापसा येऊ द्या, अशी माती मोकळ्याप्रमाणे वाई झाली पाहिजे. जर तुम्ही चना पेरणीला घाई केली तर बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव होऊ शकतो, कारण की यावर्षी खूप बरसात आली आणि या पावसामुळे Soyabin ही पिकावर चार कोरा रोडची बुरशी आली, तर बुरशीजन्य प्रादुर्भाव झालेला आहे आपल्या जमिनीमध्ये. तर वाई झाल्यानंतरही 2-3 दिवस त्या मातीला ऊन खाऊ द्या शेतकरी मित्रांनो, जेणेकरून बुरशी येणार नाही. म्हणजे जे काही बरसातली ओल आहे ते पूर्ण कमी झाली पाहिजे, तुटली पाहिजे, फूट 1.5 फूट ओल कमी झाली पाहिजे शेतकरी मित्रांनो. वाईद्वारे माती मोकळी झाली पाहिजे. जेव्हा आपण चेन्याचं स्प्रिंकलरनं पाणी देऊ तेव्हा मातीचा वास सुटला पाहिजे, तर समजावी का बा ओलावा कमी झालेला आहे, तर बुरशी येणार नाही शेतकरी मित्रांनो. तर चना यावर्षी डाटस पेरा, जाकी 9218 वार्डन लावा शेतकरी मित्रांनो, बीज प्रक्रिया करा आणि एकरी 32 किलो पेरा, कारण की यावर्षी बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव झाला आहे, तर झाडाची संख्या बुरशीहून कमी होऊ शकते, पतला नाही झाला पाहिजे, त्या कारणानं डाट पेरा शेतकरी मित्रांनो. आणि आजचा महत्त्वाचा भाग आहे शेतकरी मित्रांनो आज व्हिडिओचा, ज्या शेतकऱ्यांचे शेतीविषयक यूट्यूब चॅनल आहे त्यांना कोलॅबोरेशन करायचं आहे आपल्याला, तर ते माझ्यासोबत कोलॅबोरेशन करू शकतात शेतकरी मित्रांनो. नवीन फीचर आलेलं आहे यूट्यूब चॅनलचं. आपण सगळेजण शेतकरी म्हणून किती काही सबस्क्राईब तुमचे सबस्क्राईब राहिले असू द्या, तो काही प्रश्न नाही आहे. 25 असेल, 20 असेल, 15 असेल, 1000 असेल, 1500 असेल, 2000 असेल, किती काही असू द्या, आपण कोलॅबोरेशन करू नाही का, जेणेकरून प्रत्येक शेतकरीपर्यंत आपले व्हिडिओ पोहोचेल आणि आपल्यालाही लाभ होईल नाही. तर भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.